नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय लेखा आणि कोषागार विभागाचं एक महत्त्वाचं अपडेट. दोन विभागाच्या तारखा या ठिकाणी जाहीर झाल्या आहेत, परीक्षा कधी आहे आणि नेमका या ठिकाणी एक महत्त्वाचा बदल झालेला आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. बघा, सहसंचालक लेखा आणि कोषागार विभाग या ठिकाणी हे पत्रक काढतंय आणि विषय आहे कनिष्ठ लेखापाल भरती. या प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचं स्वरूप, कालावधी आणि परीक्षेचा दिनांक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत वेबसाईटवर प्रसिद्ध होईल आणि तुमची परीक्षा होईल. पहिला मुद्दा या ठिकाणी म्हटलेला आहे की सात एक दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि काही बाबी या ठिकाणी त्या अनुषंगाने देण्यात येत आहे. पहिला मुद्दा आहे तुमचं शंभर प्रश्नांची या ठिकाणी ही परीक्षा असेल, यामध्ये चार विभाग असतील. थोडक्यात काय, जे समाज कल्याणला आपण बघितलं तसंच तुमच्या ज्यांनी समाज कल्याणचे पेपर दिले त्यांना हे काम सोपं होणार आहे. काय असणार आहे, प्रत्येक विभागामध्ये पंचवीस प्रश्न असतील आणि तीस मिनिटं वेळ दिला जाईल. आता पंचवीस प्रश्न फक्त मराठीचे नसतील, विभाग अ असेल समजा, पहिले तीस मिनिटं जे आहे विभाग अ साठी असतील, ग्रुप अ म्हणतोय आपण त्याला. मराठीचे त्यामध्ये सात प्रश्न, इंग्रजीचे सहा, सामान्य ज्ञानाचे सहा, बौद्धिक चाचणीचे सहा, असे पहिले पंचवीस प्रश्न तुम्हाला तीस मिनिटात सोडवायचे. हे पहिले पंचवीस सोडवणं झाल्याशिवाय तुम्हाला पुढच्या पंचवीस कडे जाता येणार नाही. हा, तुम्ही याच्यामध्ये आधी इंग्रजीचं सोडवा, सामान्य ज्ञानाचे सोडवा, हे मागे पुढे कसे सोडवले तर चालतात. हे तीस मिनिटं, पहिले तीस मिनिटं याच्यात काय करायचं ते करा. तीस मिनिटं झाल्यानंतरच तुम्ही ग्रुप बी मध्ये जाणार आहे. ओके, मग ऑटोमॅटिकली तुम्ही जाणार ग्रुप बी मध्ये. तिथे मग याच्यात तुम्ही मागे पुढे काही करा, marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, gk, नंतर ग्रुप सी, ग्रुप डी, अशा पद्धतीने हा पॅटर्न असणार आहे सरळ सरळ. आता याच्यात पुढचा मुद्दा काय आहे बघा, मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यामध्ये प्रतिबंध असेल. म्हणजे सरळ आहे, पहिले तीस मिनिटं झाल्याशिवाय तुम्हाला पुढच्या पंचवीस कडे जाता येणार नाही, पहिले साठ मिनिटं झाल्याशिवाय विभाग ग्रुप सी कडे तुम्हाला जाता येणार नाही. त्याच्यानंतर तो दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्याची किंवा त्याच्या प्रतिसादामध्ये बदल करण्याची परवानगी सुद्धा तुम्हाला भेटणार नाही. ते जे तीस मिनिटं आहे त्या तीस मिनिटात तुम्हाला तो प्रश्न फायनलच करायचा आहे. तुम्ही म्हटलं मी बाजूला ठेवलेला आहे पुनरावलोकनासाठी आणि फायनल त्याला जर क्लिक केली नाही तर तुम्ही तो अनअटेम्प्टेड राहून जाईल तुमचा. आता मागचा वेळ पूर्ण झाला की पुढच्या विभागाचे आपोआप प्रश्न तुम्हाला दिसायला सुरुवात होतील. आता नागपूर विभागाची या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, ऑनलाईन परीक्षा सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येईल. बघा, नागपूरची सतरा चार पंचवीसला. दुसरं आहे छत्रपती संभाजीनगरची, सेम आहे गोष्टी, सरळ साधं गणित आहे, दोन्हीकडेही सारख्या पद्धतीचा पेपर असणार आहे. फक्त तारीख जी आहे छत्रपती संभाजीनगरची एकोणवीस चार दोन हजार पंचवीस ही असणार आहे.
या तारखेला तुम्हाला आणि त्याचे हॉल तिकीट्स तुम्हाला ते आधी भेटतील. आता काही जण असे आहेत की ज्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये फास्ट ट्रॅक स्वरूपामध्ये रिव्हिजन करायचं आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये, तर तुमच्यासाठी ऑप्शन आहे नवीन फास्ट ट्रॅक बॅच आपण आजपासून लॉन्च करतोय. पण याच्यात एक गोष्ट आहे, तुम्हाला आधीचे सगळे रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा भेटतील आणि इथून पुढचे जे काही लाईव्ह सेशन होतील ते भेटतील. आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला टेस्ट पेपर भेटेल. आपण जे पाच फुल पेपर समाज कल्याणसाठी बनवले होते ते पाच पेपर भेटतील आणि इतर जवळपास तुम्हाला शंभर प्लस टॉपिक वाईज पेपर भेटतील marathi English चे वगैरे टी सी एस पॅटर्ननुसार, ते तुम्हाला या बॅचमध्ये भेटतील. बॅच तुम्हाला abhyas katta ॲपवर जाऊन जॉईन करायची आहे. बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, या नंबरला स्क्रीनशॉट पाठवून द्या. इथे तुम्हाला टेस्ट पेपर भेटतील आणि नोट्ससुद्धा भेटतील. ओके, ज्यांना शेवटच्या पंधरा दिवसामध्ये व्यवस्थित रिव्हिजन करायचे आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला कंटेंटमध्ये तुम्ही बॅच घेतल्याबरोबर तुम्हाला कंटेंटमध्ये जवळपास हजार प्लस लेक्चर ओपन होतील. पण तुम्हाला marathi असेल, गणित बुद्धिमत्ता, gk आणि English याच्यापैकी ज्या ज्या टॉपिकचे वाटतायत की मला याचे कमकुवत माझे आहे त्या टॉपिकचे लेक्चर्स तुम्ही बघू शकता. मग बेसिक लेक्चर असेल, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असेल, सराव पेपर असेल, तुम्हाला abhyas katta ॲपवर हे सगळं करता येईल. ज्यांचा अभ्यास कमी आहे आणि ज्यांना वाटतंय शेवटच्या पंधरा दिवसामध्ये माझा स्कोअर किमान दहा पंधरा मार्क्स आणखी वाढवायचा आहे मला, त्यांच्यासाठी ही फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केली आहे. तुम्ही जॉईन करू शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकता. चला, हे लेक्चर, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. थांबू, धन्यवाद.